Shri Swami Samarth. Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये गोपद्म व्रत हे कसं करावं, कधीपासून हे सुरू करावं, त्याचबरोबर हे व्रत आहे ते किती दिवसांचं असतं, त्याचं उद्यापन आहे ते कसं करावं, या ज्या व्रताचं महत्त्व आहे ते काय आहे, हे जे व्रत आहे ते आपण का करावं, त्याचबरोबर आपल्याला जर हे व्रत करताना मासिक धर्म सूतक आलं तर आपण काय करावं, या संदर्भात जी काही सर्व माहिती आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्णपणे पहा, जेणेकरून या गोपद्म व्रतासंदर्भात जी काही माहिती आहे आणि तुमची जर करण्याची इच्छा जर असेल तर तुम्ही नक्कीच कशा पद्धतीने करावं ही जी माहिती आहे ती संपूर्णपणे मिळेल. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत तुम्हाला नक्कीच पोचतील आणि तुम्हाला नक्कीच पाहायला मिळतील. तर आता ह्या व्रताला सुरुवात आहे ती कधीपासून होते, तर या व्रताला सुरुवात आहे ही आषाढी एकादशीच, म्हणजेच देवशयनी एकादशी, आणि ती एकादशी आजपासून म्हणजे आज आहे ही एकादशी आणि आजपासून आपण या व्रताला सुरुवात आहे ती करू शकतो. तर आपण जर हा व्हिडिओ जर लेट जर पाहिला तर म्हणजे आज न पाहता उद्या पाहिला, परवा पाहिला, नंतर जर पाहिला तर आपण ह्या व्रता करण्याची इच्छा आहे पण ते आपण कधी करू शकतो. तर आपण हे जे व्रत आहे ते आपण गुरुपौर्णिमा म्हणजेच आषाढी पौर्णिमा आहे त्या दिवसापासून म्हणजेच 21 जुलैपासून या व्रताला आपण सुरुवात आहे ती करू शकतो. आणि त्यापासूनही जर तुम्ही लेट जर पाहिला 21 तारखेनंतर म्हणजे गुरुपौर्णिमेनंतर, तर तुम्ही नंतर कधीही या व्रताला सुरुवात केली तरी एखाद्या दिवशीही चालेल, कारण चातुर्मासातील सर्व दिवस हे शुभ दिवस असतात, सर्व दिवस हे अतिशय पवित्र दिवस असतात आणि या चातुर्मासातील कोणत्याही एका दिवशी तुम्ही सुरुवात आहे तरी ती केली तरी चालेल. मात्र समाप्ती आहे ती आपल्याला कार्तिक पौर्णिमेलाच करायची आहे, म्हणजे उद्यापन आहे हे आपल्याला कार्तिक पौर्णिमेलाच करायचे आहे, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आणि आपण जर ह्या वर्षी जर लेट जर म्हणजे ह्या व्रताला सुरुवात जर केली तर आपण पुढच्या वर्षी आहे ती या जी व्रत आहे त्याला आपण आषाढी एकादशीपासूनच सुरुवात करायची आहे हे आपण लक्षात ठेवायचं आहे, कारण तेव्हापासूनच खऱ्या अर्थाने व्रताला सुरुवात आहे ती केली जाते आणि म्हणजे आपलं संपूर्ण 4 महिन्याचं हे व्रत आहे ते पूर्ण होतं आणि आपल्या हातून खूप खूप मोठ्या प्रमाणात अशी सेवा आहे ती होते आणि त्याचं जे पुण्य फळ आहे तेही आपल्याला तितक्याच पटीनं जास्त प्रमाणात मिळतं. म्हणून आपण आषाढी एकादशीपासूनच या व्रताला सुरुवात आहे ती करावी, नंतरही केलं तरीही चालू शकतं.
तर आता चातुर्मासाचा हा कालावधी एकूण 4 महिन्याचा असतो. जर अधिक मास जर आला तर 5 महिन्याचा असतो आणि यावर्षी आपल्याला काही अधिक मास आलेला नाही, त्यामुळे 4 महिन्याचा कालावधी आहे. अधिक मासात 5 महिन्याचा असतो. तर आपण ही चातुर्मासातना व्रत वैकल्य करण्यासाठी त्याचबरोबर सणवार हे खूप जास्त प्रमाणात असतात आणि त्यामधीलच हे एक गोपद्म व्रत आहे, हे त्यातीलच एक व्रत आहे आणि हे करण्यासाठी तेवढंच अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि हे जे व्रत आहे एक इतकं साधं सिंपल आणि इतकं सोपं आहे की आपल्याला उपवास करायचा नाही, त्याचबरोबर कोणतेही नियम अटी आहेत ते आपल्याला पाळायचं नाही. अगदी साधं आणि सिंपल हे व्रत आहे. जास्त काही आपल्याला वेळही जात नाही. अगदी पाच मिनिटाचा कालावधी म्हटलं तरी चालेल. एवढ्या 5 मिनिटात ही आपली सेवा आहे ती करून होते आणि हे व्रत हे आपलं पूर्ण होतं. फक्त हे व्रत आहे ते आपल्याला 4 महिने करायचं असतं. तर ह्या व्रताचं महत्त्व काय आहे, म्हणजे हे जर व्रत जर केलं तर आपल्याला काय मिळेल, म्हणजे हे व्रत आहे ते कशासाठी करायचं, कोणत्या गोष्टीसाठी करायचं, काय मिळवण्यासाठी करायचं, तर त्यात आपण पाहूया की हे जर व्रत जर केलं तर आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्ती आहे ती होते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचा क्लेश, भांडण तंडण, त्याचबरोबर कोणत्याही प्रकारची संकट असू द्या, आर्थिक अडचणी असू द्या, हे सर्व काही येत नाही, हे सर्व काही संपून जातं. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये आजारीही कोणी पडत नाही, आपल्या मुलांचं पतीचं कल्याण होतं, त्यांना दीर्घायुष्याची प्राप्ती होते, आपल्यालाही आहे ती दीर्घायुष्याची प्राप्ती होते आणि आपल्याला आपल्या घरामध्ये सुख शांती आहे ती नांदून राहते आणि आपल्या घरामधील सर्व प्रॉब्लेम आणि सर्व अडचणी आहेत ह्या दूर होतात. कारण हा 4 महिन्याची आपली सेवा आहे आणि या 4 महिन्याच्या सेवेमध्ये आपलं हे सर्व काही जे काही वाईट दिवस आहेत ते सर्व काही संपून जातात आणि सकारात्मक लहरी आहेत ते आपल्या घरात प्रवेश करतात आणि सर्व काही चांगलंच आहे ते होतं. तर हे जे व्रत आहे ते आपण कशा पद्धतीने आहे ते करायचं आहे ते आता आपण पाहूया. हे जे व्रत आहे ते आपण काय करायचं आहे की आपलं जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर आपल्याला एका पाटावरती किंवा त्या देवघराच्या समोर फरशीवरतीही आपण हे गोपद्म आहे ती काढू शकतो. तर ती आपण कशी काढायची आहेत की ती जागा आहे ती प्रथम थोडंसं गोमूत्र पाण्यामध्ये मिक्स करून ती फरशी आहे ती स्वच्छ करून आपल्याला घ्यायची आहे आणि त्या ठिकाणी पाटावरती तुम्ही केलं तरी तसंच करायचं आहे किंवा फरशीवरती केलं तरी तसंच करायचं आहे आणि तेथे आपल्याला गोपद्म काढायचे आहेत. आता ही गोपद्म आहेत ते आपल्याला किती काढायचे आहेत आणि कशी काढायची आहेत, तर ही जी गोपद्म आहेत ते आपल्याला एकूण 33 काढायचे आहेत. 33च का काढायचे आहेत, कारण जी ही ते 33 गोपद्म काढायचे आहे त्या पाठीमागचं कारण असं आहे की 33 कोटी देवांचं प्रतीक म्हणून आपल्याला ही जी गोपद्म आहेत ती काढायचं आहेत. कारण गायीच्या पोटामध्ये 33 कोटी देव आहेत ते वास्तव्य करतात हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. कारण अशा जर पद्धतीने आपण 33 कोटी जर गोपद्मे काढले तर त्या 33 कोटी देवांची पूजा म्हणजे संपूर्ण ब्रह्मांडातील देवांची पूजा केलेल्याचं जे पुण्य आणि जे फळ आहे ते आपल्याला मिळतं ह्या व्रतातून. म्हणून ह्या व्रताला विशेष असं महत्त्व आहे आणि इतकंच हे प्रभावशाली व्रत आहे आणि त्याहूनही असं आहे की खूप साधं आणि सोपं आहे. तर आता आपण ही रांगोळी काढताना आता 33 कशी काढायची गोपद्म, तर ह्याचा फोटो आहे तो तुम्हाला स्क्रीनवरती नक्कीच दिला जाईल, त्या त्या पद्धतीने तुम्ही ते काढू शकता. ही जी आहे ते आपण फुलांच्या साहाय्याने किंवा रांगोळीच्या साहाय्याने आपण गोपद्मे आहे ती काढू शकतो. तर ही गोपद्मे आहे तर तुम्ही तुमच्या हाताने रांगोळीने असं काढू शकता, याला वेळ लागतो, कालावधी जातो, पण एक साधं सिंपल आणि अगदी 2 मिनिटात होणारच म्हणजे कालावधी 2 मिनिटाच्या कालावधीत होणारं म्हणजे आपल्याला जो 33 जी गोपद्मे आहे त्याचा एक आपल्याला छाप आहे तो आपल्याला मिळतो. तो छाप आहे तो आपण आणायचा आहे. हे आपल्याला कुठंही रांगोळीचं किंवा असं जिथं देवाचं जिथं साहित्य मिळतं तिथं आपल्याला हा मिळून जाईल, तिथून आपण घेऊन यायचा आहे. आणि त्याचं जे ही जी 33 गोपद्म आहे त्याचा तो छाप उठवायचा आहे आणि ते आपल्याला काढायचं आहे. आता ही जर आपण पांढऱ्या रांगोळीने जर काढणार असेल तर यावरती आपल्याला हळदी कुंकू आहे ते आपल्याला टाकायचं आहे. ही जी गोष्ट आहे ती आपल्याला लक्षात ठेवायची आहे. ही जी गोपद्म आहेत ही काढत असताना आपण लक्षात ठेवायचं आहे की ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप आहे तो आपल्याला करायचा आहे किंवा ओम गो माताय नमः या मंत्राचा जप करत करत आपल्याला ही जी गोपद्म आहेत ही जी संपूर्ण जी सेवा आहे ती करताना आपल्याला नामस्मरण करत करतच ही सेवा आहे ती आपल्याला करायची आहे. आणि या गोपद्माची नंतर आपण पंचोपचारी पूजा आहे ती करून घ्यायची आहे. त्यावरती हळदी कुंकू टाकायचं आहे, त्याचबरोबर अक्षदा थोड्या टाकायच्या आहेत, फूल आहे ते फुलं आहेत ते अर्पण करायचे आहेत. त्यानंतर दीप धूप आहे ते आपण दाखवून घ्यायचं आहे, अगरबत्तीही दाखवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने पंचोपचारी पूजा आहे ती करून घ्यायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी आपण ही जी आपण जी काढलेली आहे ते आपण सर्व काही पुसायचे आहेत आणि नव्याने आणखीन दुसऱ्या दिवशी असंच आपण रोज कम्प्लिटली 4 महिनं आपल्याला अशाच पद्धतीने हे करायचं आहे. पण आता हे करत असताना आपल्याला मासिक धर्माचा प्रॉब्लेम येऊ शकतो. मासिक धर्माचा 4 दिवसाचा कालावधी असतो. ह्या 4 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्या घरामध्ये जर दुसरं कोणी जर करणारं जर असेल किंवा तुमची जाऊ, सासू, मुलगी किंवा तुमचे जर मिस्टर जर इच्छुक असतील करायला तर त्यांना तुम्ही करायला लावू शकता. जर नसेल कोणी करणारं तर ती आहे अशी जी आहे ती तशीच ठेवायची आणि 4 दिवस झाल्यानंतर परत 5व्या दिवशी तुम्ही नव्याने स्वच्छ असं देवांची सर्व पूजा करून स्वच्छ असं होऊन अशी छानपैकी आपण आहेत ते काढून घ्यायचे आहेत. असं आपल्याला करायचं आहे. अशा पद्धतीने केलं तरी चालेल. आता सुतक आलं तर काय करायचं? सुतक आलं तर आपल्याला आपल्या घरातील कोणीच ही जी सेवा आहे किंवा हे जे काढण्याचं हे आहे व्रत जे करायचं आहे ते कोणीच करू शकत नाही कम्प्लिटली. त्यावेळेस आपण जेवढा सुतकाचा जेवढा कालावधी आहे तेवढ्या दिवस आपण काढायचे नाही. जी पहिली काढलेली होती ती काय पुसायची नाही, तशीच ती ठेवायची आणि त्याची पूजाही करायची नाही, कारण सुतक असल्यामुळे आपण पूजाही करू शकत नाही, तशीच ठेवायची. आणि नंतर आपण ज्यावेळेस सुतक आपलं फिटेल, सुतक संपेल, त्याच्यानंतरच आपण स्वच्छ काही व्यवस्थित देवांची पूजा बिजा सर्व काही करून नंतरच अशी गोपद्मे आहेत ती काढायची आहेत. अशा पद्धतीने ही जी गोपद्म आहेत ते आपण काढून घ्यायचे आहेत. हे जे गोपद्माचं जे व्रत आहे हे श्रीकृष्णाची जी बहीण आहे सुभद्रा, हिनंही हे व्रत आहे ते केलेलं होतं. हे जे व्रत आहे तिनं श्रीकृष्णाच्या सांगण्यावरून केलेलं होतं. ती एक कथा आहे, मी थोडक्यामध्ये अगदी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करते, कारण ज्या श्रीकृष्णांना गायी खूप म्हणजे प्रिय होती, ते गायीची खूप सेवा करत होते हे आपल्या सर्वांना तर माहीत आहे. तिथं त्यांची जी गोशाळा होती किंवा त्यांच्या ज्या गायी जिथं ठेवल्या जात होत्या तिथं ज्या गोपिका आहेत त्या जाऊन तिथं अशा पद्धतीची गोपद्मे आहे ती धान्याने किंवा पिठाच्या साहाय्याने काढून त्याची पूजा आहे ती करत होत्या आणि अशा पद्धतीचं जे व्रत आहे ते त्या करत होत्या. त्याचबरोबर श्रीकृष्ण आहेत ते आपल्या बहिणीला बोलले की तू हे का करत नाहीस? तर ती बोलले की आपल्याला हे करण्याची काय गरज आहे, आपल्याला तर सर्व काही आहे आणि आपलं म्हणजे घराणं आहे ते उच्च कुळीचं घराणं आहे, आपल्याला हे जे करण्याची काहीच गरज नाही. तेव्हा त्यांनी या ज्या व्रताचं जे महत्त्व आहे ते तिला सर्व काही समजावून सांगितलं अशा पद्धतीने. आणि त्यावेळेस मग तिनंही हे जे व्रत आहे ते केलं. पण तिनं हे व्रत करताना कशाने केलं, तिनं धान्याने किंवा या पिठाच्या साह्याने न करता तिनं हे जे व्रत आहे ते जे मोती असतात ना त्या मोतीचं चूर्ण करून आणि त्याचबरोबर असं जे चमकणारे जे दगड असतात जे पांढरे हे असे त्याचं जे बारीक चूर्ण आहे ते करून त्याच्या साह्यानं ही जी गोपद्म आहे ती काढून त्याची जी पूजा आहे त्याची जी सेवा आहे ही जे व्रत आहे ते तिनं हे संपूर्ण 4 महिन्याचं जे चातुर्मासाचं आहे ते तिनं अशा पद्धतीनं केलेलं होतं. अशी ही या पाठीमागची कथा आहे ती सांगितली जाते. तर ही जी आपण जी गोपद्म काढलेली आहेत ह्याची रांगोळी म्हणजे जी आपण आता रोजची रोज काढल्यानंतर जी रांगोळी होईल त्यात आपण काय करायचं, तर ही आपल्याला कचऱ्यात टाकायची नाही. तर ही जी रांगोळी आहे ती आपण निर्मल्यात टाकायची आहे. म्हणजे आपण ज्या ठिकाणी देवाचं जे साहित्य सुकलेली फुलं ही अशी निर्मल्यात जी टाकून साईडला जी टाकून देतो तिथं निर्मल्यात आहे ती टाकायची आहेत, कचऱ्यामध्ये आहेत ती टाकायची नाहीत. ही आपल्याला गोष्ट आहे ते लक्षात ठेवायचं आहे. तर आता आपण उद्यापन आहे ते कधी करायचं आहे? उद्यापन आहे ते आपल्याला कार्तिक पौर्णिमेलाच याचं उद्यापन आहे ते आपल्याला करायचं आहे. तर आता आपण उद्यापन ज्यावेळेस करणार आहोत त्यावेळेस आपण काय करायचं आहे की त्या दिवशी आपण गाईला आपल्याला जर शक्य असेल, जवळपास आपल्या जर गाई जर असेल तर गाईला घास आहे तो त्या दिवशी द्यायचा आहे. गाईची पूजा आहे ते आपल्याला करायची आहे. आणि गाईसोबत जर तिचं जर म्हणजे वासरू जर असेल तर त्याचीही पूजा जर करायला मिळालं तर खूपच छान होईल. आपल्या जी व्रताची जी सांगता आहे ती खूप चांगल्या प्रकारे होईल आणि छान अशी होईल. तर आपण अशा पद्धतीने जर आपल्याला करणं शक्य होईल तर करायचं, नाही तर आपल्या घरामध्ये जर गाईची जर मूर्ती जर असेल, जर आपल्या म्हणजे वासरासहित, तर त्याचीही आपण पूजा आहे ती करू शकतो. आणि रोजही अशा पद्धतीने आपण याची पूजा गाईची आणि त्या वासराची जरी आपल्या घरामध्ये जरी केली तरीही चालू शकते. आपण आपल्या इच्छेनुसार करू शकता. जर आपल्याकडे नसेल तर आपण नक्कीच अशा पद्धतीचं वासरू ही गाई वासरू आणून त्याची पूजा आहे ती करून घ्यायची आहे. आता उद्यापनाच्या दिवशी आपल्याला एका जी सौभाग्यवती जी स्त्री आहे तिला आपल्याला आपल्या घरी बोलवायचं आहे आणि तिला घरी बोलवून आपण तिला म्हणजे आपल्या इच्छेनुसार आपण तिला जेवायला घालू शकतो किंवा एखादा गोड पदार्थ आहे तो खायला देऊ शकतो किंवा मसालेदार दूध किंवा चहा असं काहीतरी तिला गोड असं खायला द्यायचं आहे आपल्याला. आणि दिल्यानंतर आपण तिची जी आहे ती आपल्याला ओटी भरायची आहे. आता ओटी भरताना आपल्याला कशी भरायची आहे की ओटी भरताना आपण त्यामध्ये काय घेणार आहोत, एक पीस घेणार आहोत म्हणजेच खण नारळ घेणार आहोत आणि आपण तिची ओटी भरणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला तिला जे सौभाग्य अलंकारापैकी जे 16 शृंगारपैकी एखादा कोणतीही वस्तू आपण तिला देऊ शकतो. बांगड्या, वेणी, हळदी कुंकू, टिकलीचं पाकीट किंवा अशा बऱ्याचशाच अशा काही वस्तू असतात की आपण मेहंदीचा कोन म्हणू शकतो किंवा या अशा क्लिप आहे असं म्हणजे अशा बऱ्याचशाच आहेत, सिंदूर, अशा म्हणजे बऱ्याचशाच अशा वस्तू आहेत. त्यापैकी तुमच्या इच्छेनुसार तुम्ही तिला कोणती एखादी वस्तू आहे ती देऊ शकतो. पण त्याचबरोबर एक महत्त्वाची वस्तू आपल्याला तिला द्यायची आहे, ती म्हणजे एक पानाचा विडा द्यायचा आहे आणि त्या पानाच्या विड्यावरती आपल्याला सुपारी आणि त्याचबरोबर 33 रुपये आहेत ते आवर्जून आपल्याला द्यायचे आहेत. ही गोष्ट मात्र आपल्याला विसरायचं नाही. ही आपल्याला तिला दक्षिणा आहे ती म्हणून आपल्याला तिला द्यायचं आहे. आपल्या व्रताची सांगत आहे ती अगदी साधी आणि सिंपल आहे. म्हणजे हे जे व्रत आहे एवढं साधं सिंपल आहे की हा करण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, जास्त कालावधी जात नाही. फक्त हे आपल्याला 4 महिनं करायचं असतं आणि ह्यामध्ये एकच नियम आहे तो म्हणजे आपल्याला या 4 महिन्याच्या कालावधी मांसाहार आहे तो आपल्याला करायचा नाही, कारण आपण हे व्रत करत आहोत म्हणून आपण मांसाहार आहे तो आपण वर्ज्य करायचा आहे, मांसाहार आपल्याला करायचा नाही. बाकीचं आपल्याला कोणत्याही नियमाने कोणत्या अटी नाहीत. आणि या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये सहसा करून आपल्याला श्रावण महिना येतो किंवा इतर आपले जे व्रत वैकल्य असतात त्याच्यामुळे आपण सेवाच हे करत असतो, त्यामुळे आपल्याला म्हणजे जे आपण सहसा करून हे जे आपलं मांसाहार आहे तो आपण पाळतोच, त्यामुळे अशा पद्धतीने आपण हे जर व्रत करण्याची जर आपली इच्छा जर असेल तर नक्कीच करावं. आपण जी गोपद्म काढणार आहोत ह्या ना गोपद्माबरोबर आपण त्याच्या साईडला सूर्य, चंद्र, शंख किंवा अंबारी, त्याचबरोबर गायवासरूचं असं चिन्ह आहे ते आपण काढू शकतो किंवा लक्ष्मीची पावलं अशा पद्धतीचे आपण आपल्या इच्छेनुसार, पण आपल्याला महत्त्वाचं आहे ते 33 गोपद्म काढायचे आहेत, हे मात्र महत्त्वाचं आहे. आणि हे बाकीचं आहे ते आपण आपल्या इच्छेनुसार आपल्याला जर आवड असेल काढण्याची किंवा काढावास वाटत असेल तर आपण अशा पद्धतीने नक्कीच काढू शकतो.
हे जर व्रत आपण एकदा जर सुरू जर केलं तर कम्प्लिटली आपल्याला 5 वर्ष आहे ते व्रत आहे ते करायचं असतं. लगातार 5 वर्ष हे व्रत करावंच लागतं आपल्याला.
तर हे जे व्रत आहे हे दुसऱ्या कोणीही करावं असं वाटत असेल तर नक्कीच ही माहिती आहे ती शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा पद्धतीचं या ज्या व्रताबद्दल आहे ती माहिती मिळेल आणि त्यांनाही अशा पद्धतीचं व्रत आहे ते करता येईल आणि हे जे या ज्या व्रताचं जे पुण्य आहे तेही त्यांनाही मिळेल. कारण हे व्रत आहे ते खूप असं चांगलं आणि खूप अतिशय महत्त्वाचं असं व्रत आहे, कारण आपल्याला या व्रतामधून 33 कोटी देवी देवतांचा आशीर्वाद आहे तो मिळतो आणि एक साथ आपल्याला 33 कोटी देवांची सेवा आहे ते आपल्याला केलेल्याचं जे पुण्य आहे ते आपल्याला मिळतं. एवढीही प्रभावशाली सेवा आहे, एवढं हे प्रभावशाली व्रत आहे, तर तुम्ही नक्कीच हे व्रत करू शकता. श्री स्वामी समर्थ.